पेठ परिसरातील जय मल्हार चौक, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे नगर 17 आणि 18 प्लॉट नंबरमध्ये जी सार्वजनिक स्वच्छतागृह जे महिलांसाठी असेल, पुरुषासाठी, एक अतिशय भयानक परिस्थिती त्या ठिकाणी झालेली आहे की वयोवृद्ध लोकांना असू द्या, महिलेला असू द्या किंवा पुरुषांना असू द्या, तिथं संडास स्वच्छतागृहासाठी सुद्धा जाण्यासाठी व्यवस्थित त्या ठिकाणी बसण्यासाठी जागा नाही. त्याचबरोबर दरवाजे तुटलेले आहेत, भिंत्या तुटलेल्या आहेत. जी बसण्यासाठी जी स्वच्छता घरामध्ये जे बसण्यासाठी जी व्यवस्था असते ती व्यवस्था तुटलेली आहे. आणि जी स्वच्छतागृह झाल्यानंतर बाकीच्या पाठीमागची ड्रेनेज लाईन चॅनल असतील, चेंबर असतील, सगळे अस्तव्यस्त अवस्थेमध्ये आहे. जेणेकरून महानगरपालिकेच्या घनकचरा विभागाचे जे चराटे आहेत आणि त्यांचे सहकारी यांनी या भागामध्ये सक्षमपणे दुर्लक्ष केलेले आहे. ह्याची सखोल अशी चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी आत्ताच आम्ही या विभागाचे प्रमुख आणि सोलापूर महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष अतिरिक्त आयुक्त श्री रवींद्र पवार साहेब यांना आम्ही आता मोबाईलवरून त्यांना मी विनंती केलेली आहे आणि आज संध्याकाळी आम्ही सर्व नागरिकांच्या उपस्थितीमध्ये त्यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देणार आहे. अन्यथा ही स्वच्छतागृह जर लवकरात लवकर तर दुरुस्त होत नसेल तर आम्हाला मोर्चा सुद्धा काढावा लागेल, हा इशारा आपल्या माध्यमातून देत आहे.